आपल्या गजलक्ष्मीची पूजा करते, नमस्कार. गेले आठवडाभर तुम्ही सगळ्या छान रंगीबेरंगी साड्या नेसून अगदी नटून थटून दागिन्यांनी पूर्ण मढलेल्या अशा वावरत आहात. कशासाठी? तर नवरात्रोत्सव चालू आहे म्हणून. नवरात्रात सगळेजण दांडिया खेळायला जातात आहेत, गरबा खेळायला जातात आहेत, पण मला वाटतं कोणी bhondla खेळायला गेलाय का? हो. गेलाय का? पण फार कमी, हाताच्या बोटावर लोक लहानपणी खेळलेला आहात. पण हा bhondla हा प्रकार सध्या मागे पडत चाललेला आहे आणि दांडिया गरबाला अगदी ऊत आलेला आहे. तर bhondla हा काय असतो त्याची माहिती घेण्यासाठी आज आपण इथे सगळे जमलेलो आहोत आणि सगळ्या जणी मस्तपैकी bhondla खेळणार आहोत. रंगीबेरंगी फुलांच्या माळा घालून त्याला सजवतात. याच भोंडल्याचे स्वरूप हादगा, गुलाबी असे प्रदेशानुसार बदलते. bhondla
आज पहिल्यांदा स्टुडिओमध्ये bhondla साजरा केला. गरबा किंवा हे आमचं चालू होतं, पण यावर्षी खरं तर आम्हाला म्हणजे आम्ही ठरवलं आणि त्यासाठी या सगळ्या जणी तयार झाल्या. त्यासाठी पण म्हणजे आज जी रंगत आली ती त्यांच्यामुळेच आली आहे. परत एकदा मला त्यांचा ग्रुप एवढा आवडला, म्हणजे गाणी म्हणताना ना उगाच म्हणायची म्हणून नाही, त्यांच्या.